डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीतील वानखडे नगर येथील रहिवासी श्रावणी स्वप्नील देशमुख ही तरुणी गेल्या 4 ऑगस्टपासून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी डाबकी रोड पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे. तब्बल 9 दिवसांपासून तिचा शोध न लागल्याने विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित येऊन सोमवार 12 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. श्रावणी देशमुख ही तरुणी महादेवाच्या मंदिरात जाते म्हणून 4 ऑगस्ट रोजी घरातून निघून गेली. तेव्हापासून ती परत आली नाही. सदर तरुणीचे वय 15 वर्ष 7 महिने असून ती विधायक व धार्मिक प्रवृत्तीची आहे. ती मोबाईल फोनसुद्धा वापरत नाही आणि घराबाहेर जातानाही तिच्याजवळ मोबाईल, पैसे व कपडे काहीही नव्हते. मोबाईल वापरण्यापासून दूर राहणारी ही तरुणी समाजाच्या निरीक्षणातून एक सुसंस्कारी आहे. त्यामुळे तिचे जाणे आणि 9 दिवसांपासून घरीच न परतणे ही बाब अत्यंत संशयास्पद असून पोलिसांनी याबाबत तपासात कोणतीही प्रगती आतापर्यंत केली नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्या अनुषंगाने तातडीने सामाजिक संवेदना म्हणून लक्ष देऊन तपासाची चक्रे वेगाने फिरवण्याच्या सूचना डाबकी रोड पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेला द्याव्यात, अशी मागणी नागरिकांनी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी शेकडो महिला व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सरांकडे एकच मागणी आहे की माझ्या श्रावणीला
लवकरात लवकर आमच्या पोरीचा शोध घ्या बस. कारण की आमच्या पोरीचं भरपूर आम्हाला आढळली नाही. कोणा मुलासोबत असेल का, अफेअर असेल, असं काहीच नाही. धार्मिक वृत्तीची होती ते, मंदिरात जातो म्हणून हेच तिने सांगितलं. फक्त लवकरात लवकर शोध घ्या माझ्या मुलीचा, हेच फक्त माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. आणि जिथं कुठं असतं तिथं माझी न्यूज पाहत असेल ती लवकरात लवकर घरी या.
गेली 8 दिवसापासून डाबकी रोड येथील वानखडे नगरमधील श्रावणी देशमुख हे घरून मंदिरात जाते म्हणून लापता झाली. आज गेले 8 दिवस झाले, आज श्रावणीचा कुठेही पत्ता लागत नाही आहे, ते कुठं ट्रेस होत नाही आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षीय आणि सर्व डाबकी रोडवासी लोक या ठिकाणी आले होय. त्यांची मागणी हे होते की ज्या पद्धतीनं कासवगतीनं हा तपास होत आहे याला कुठेतरी गती मिळाली पाहिजे आणि एक नाबालिक मुलगी जे 15 वर्षाची आहे तिला तात्काळ शोधून तिच्या आईवडिलांच्या हवाली केलं पाहिजे.
जुने शहरात राहणारी वानखडे नगर येथील मुलगी ही गेल्या 4 तारखेपासून लापता आहे आणि 3-4 दिवस पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष सुद्धा दिलेले नाही. आणि आता आम्ही सगळ्यांनी सर्व पक्षीय आणि डाबकी रोडवासी यांनी SP ऑफिसला धाव घेतली आणि NCB कडे तपास करण्यासाठी मागणी केली आहे आणि लवकरात लवकर तपास करावा आणि तुम्ही तर तपास करत आहे असं ते बोलले, पण अगदी त्याच्यात गतिवाढ करण्यात यावी आणि लवकरात लवकर तिला तिच्या घरापर्यंत, तिच्या आईबाबा अगदी कासावीस झालेले आहेत, तिच्या आईबाबांना लेकरू लवकरात लवकर भेटून द्यावं पोलीस प्रशासनाने, ही आमची सर्व डाबकेवासियांतर्फे विनंती आहे. आणि श्रावणी, तू जिथं कुठं असेल तुला सोशल मीडियामार्फत आम्ही सांगू इच्छितो की बाळा लवकर घरी ये, तुझे आईबाबा वाट पाहत आहे.